पैठण रस्त्यावरील वाल्मी नाक्याजवळ शुक्रवारी सायंकाळी 7:30 वाजता भीषण अपघात झाला आहे. सोलापूरकडून धुळ्याकडे दिशेने जाणाऱ्या सुसाट ट्रक वाहतूक खोळंबल्याने थांबलेल्या वाहनांना उडवून गेले. यात जवळपास 10 ते 15 पेक्षा अधिक वाहन चालक गंभीर जखमी झाले आहे. यामुळे त्यांना अपघातामुळे रस्त्यावर वाहनाच्या काचांचा यावेळी ढीग लागला होता.
प्रत्यक्षदर्शी माहितीनुसार वाल्मी नाका येथे रस्त्याचे काम सुरू असल्याने वाहनांचा वेग कमी होता. दोन्ही बाजूने वाहने जागेवर खोळंबली होती. 7:30 वाजेच्या सुमारास मात्र सोलापूर धुळे महामार्गावरून आलेला सुसाट ट्रक आला व क्षणात उभ्या वाहनांना धडकला. ट्रकचा वेग इतका भीषण होता की त्याने एक चारचाकी, 2 टेम्पो, मालवाहू व 5 दुचाकींना अडवले. घटनेची माहिती कळताच स्थानिकांनी धाव घेतली. मात्र सर्व वाहने एकमेकांच्या अडलेली असल्याने त्यांना काढण्याचा बराच वेळ गेला. काही जखमींना स्थानिक रुग्णालयात दाखल करताच डॉक्टरांनी जखमींचा जीव वाचवण्यासाठी शर्यतीने प्रयत्न सुरू केले आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.